मंडळी, इंग्रजी वर्षाचा महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच 31st. आज इंग्रजी महिन्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच नवीन वर्ष सुरू होणार आहे इंग्रजीचं. हे सर्व <clears throat> सेलिब्रेशनसाठी आपले युवक मंडळी, तरुण मंडळी तयार झालेत आणि ते कशा प्रकारे <clears throat> celebration करतात हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि या सर्व गोष्टीला सरकारने जसं काही त्यांना मोठा हातभारच लावला आहे, म्हणजेच की दारूची दुकानं रात्रभर उघडी आहे, म्हणजे जा प्या आणि काय करायचं ते करा. तर अशा प्रकारच्या या गोष्टी आहे. आणि 31st जर म्हटलं तर ही आपली संस्कृती मुळीच नाही आहे. आपली जी संस्कृती आहे, आपले जे मराठी महिने आहे, जर तुम्ही एखाद्या तरुणाला जर विचारलं की बाबा रे आपलं नवीन वर्ष कधी असतं, तर त्याला सरळ सरळ सांगता येणार नाही. एवढंच काय तर एका एका लाईनीमध्ये जर मराठी महिने जर सांगायचे झाले तर तेही त्याला सांगता येणार नाही. म्हणजे आपण दुसऱ्याची संस्कृती जपतोय आणि आपल्या संस्कृतीचा कुठंतरी आपल्याला विसार पडतोय. माझं हे म्हणणं नाही आहे की आपण काळासोबत बदलायला नाही पाहिजेत, कारण की जग आज चंद्रावर गेलं, उद्या मंगळावर जाईल, तर आपणही काळासोबत बदलायला पाहिजेत. पण हे सर्व घडत असताना, हे सर्व करत असताना आपली संस्कृती विसरून मुळीच चालणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील, तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. 31st म्हणजे काय? 31st म्हणजे काय तर डिसेंबर महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजेच 31st. या दिवशी करायचं काय तर तुम्ही हेच जर गोष्टी आपल्या आजोबाला जर विचारल्या तर त्यांना 31st म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आहे. आणि तुम्ही जर सांगितलं की नवीन वर्ष सुरू होणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्याचा हा शेवटचा दिवस आहे, तर पहिले कशा संकल्पना होत्या की जर नवीन वर्ष सुरू होणार आहे तर त्याच्यासाठी नवीन नवीन छान छान अशा संकल्पना असायच्या. म्हणजेच की जे काय आपले वाईट व्यसन असेल किंवा वाईट वळण असेल तर ते त्या त्या गोष्टीचा त्याग करायचा, चांगल्या गोष्टी अंगीकारायच्या, म्हणजेच व्यायाम करणे, म्हणजे भरपूर अशा गोष्टी त्यामध्ये येतात. तर अशा प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात पूर्वी करायचे आणि त्या तसेच त्याच सर्व गोष्टी आपल्या आजोबाच्या, आजीच्या किंवा जे आपले घरातले मोठे माणसं आहेत त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतात. पण आता हल्ली 31st हा विषय आला की वेगळंच वातावरण तयार झाले. म्हणजे काही घ्यायचं द्यायचं ते जर वेगळंच आहे. आणि दुसरीच गोष्ट की आपल्यासोबत काय घडलं आहे, मी गममध्ये आहे, मी फलाना आहे, मी ढिमकाना आहे, त्याच्या नादामध्ये तर्राट व्हायचं आणि झुलत झुलत यायचं. आपण कुठं बसतो? घरी बसतो, कोणी मळ्यात बसतं, कोणी वावरात बसतं, कोणी दुकानात, म्हणजे ज्याला जिथं सोयीस्कर वाटेल तिथं बसतात. आणि रात्रभर असा कोणी डीजेच्या सॉन्गमध्ये, कोणी म्हणजे आपल्या आपल्या सोयीनुसार रात्रभर मद्य प्राशन करतात. माझं हे म्हणणं नाही आहे की तुम्ही पिऊ नका किंवा आम्ही सांगितल्यानं तुम्ही थांबणार सुद्धा नाही, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तर तुम्ही प्या, पण काही गोष्टीची मर्यादा बिलकुल विसरू नका. काही गोष्टीचं जे काही पथ्य असतं ते पाळायला विसरू नका. आताच्या युवा पिढीच्या म्हणण्यानुसार 31 म्हणजे काय, तर 31 म्हणजे मस्त कोंबडा आणायचा किंवा बकरा आणायचा आपल्या बजेटनुसार, दारू आणायची, मग कोणी इंग्लिश आणतं, कोणी साधी आणतं, कोणी गावठी आणतं, आणि ते पिऊन एकदम टुल्ल व्हायचं, तर्र व्हायचं आणि ज्या वर्षभरातल्या ज्या काही आठवणी असतात त्या ताज्या करायच्या आणि काही दुःख असतील, काही आनंद असतील त्या नशेमध्ये तो व्यक्त करायचा. म्हणजे अशा प्रकारचा 31 हा आजच्या नवीन पिढीच्या नुसार साजरा करतात. तर मित्रांनो, यासोबतच काही गोष्टी सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत, मेसेज जात आहेत की तुम्हाला दारू प्यायची तर प्या, तुम्हाला जे करायचं ते करा, पण सावधान, जर दारू पिण्यासाठी जर तुम्ही कोण्या गडकोटावर गेला किंवा गडकोट या अशासारख्या पवित्र जागी जर तुम्ही तिथं जाण्याचा प्रयत्न केला तर सावधान, तुम्ही जासाल पण जसे गेला तसे वापस नाही येणार, कारण की तुम्हाला तिथं सडकून काढण्यात येईल. कारण की त्या पवित्र जागी तुम्ही असे अपवित्र काम बिलकुल मुळीच करायचे नाहीये. 31च्या दिवशी तुम्ही दारू पिऊ नका किंवा राडा करू नका, तुम्हाला जो काय एन्जॉय करायचा तो करू नका असं मी मुळीच म्हणणार नाही. तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही तुमची काशी करा, पण त्या पवित्र गडकोटावर बिलकुल जायचं नाही कोणीच, आणि जायचं नाही म्हणजे जायलाच नाही पाहिजेत, कारण की तिथूनच आपलं स्वराज्य निर्माण झालंय. तिथं मावळ्यांनी आपल्या रक्ताचा एक अनेक थेंब सांडला, तिथूनच आपल्याला आज जे आपण अशी लोक आहेत की ते गडकोट सुद्धा सोडत नाहीये दारू पिण्यासाठी. पण आता आपले मावळे जागृत झालेत आणि असा जर कोणी तिथं दिसला तर त्याला सडकून काढणारा कमी करत नाहीये. तर सर्वात पहिले त्या मावळ्यांना आपला मानाचा मुजरा. हे असं कार्य तुम्ही करतात. सोबतच शासनाला सुद्धा एक विनंती आहे आपली या मंचाहून की शासनाने सुद्धा या गडकोटाकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे, कारण की ही आपली संस्कृती आहे, हे आपलं इतिहास आहे आणि या सर्व गोष्टी आपल्याला जपायला पाहिजेत. येणाऱ्या पिढीला आपल्याला हा दाखवायचा आहे. सध्याचं युग असं आहे, तुम्ही जर कोणाला चांगली गोष्ट सांगायला जर गेलात ना, तुम्ही जर कोणाला चांगली गोष्ट सांगायला गेला तर ते तुम्हाला घोडे लावायला कमी करणार नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे, कोणाला चांगलं सांगायचा काळ आता राहिलेला नाहीये. तर माझं हेच म्हणणं आहे की 31 आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, दारू प्यायची प्या, तुमचे कोणते गम असतील, दुःख असतील ते एन्जॉय करायचे, कोणाला काय जे करायचं ते करा, पण तुम्ही जी जागा निवडता ती निवडताना सावधान. तुमचं घर निवडा, शेतात जा, मळ्यात जा, तळ्यात जा, पण गडकोटाकडं बिलकुल वाकड्या नजरेनं पाहू नका, कारण की तिथून आपल्याला स्वराज्य मिळालं. एका गुलामीत आपण अडकलेलो होतो, तिथूनच आपल्याला जे स्वराज्य, जे सुखाचा श्वास मिळाला तो तिथूनच मिळाला.
म्हणून तुम्हाला जे काय काय काशी करायची ती करा, पण ती फक्त गडकोटाकडं मुळीच नाही. या मंचावरून आपला एकच संदेश आहे सर्वांना, तुम्ही 31 साजरा करा, जरूर साजरा करा, पण हा जो आपला इतिहास आहे, जी आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीला मुळीच विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना या इंग्रजीच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ सर्वांना सर्वांना तरुण मंडळीला समर्पित. तर मित्रांनो, तुम्हाला जे काय एन्जॉय करायचा तो करा, पण काळजी घ्या स्वतःची, स्वतःची काळजी घ्या आणि सावधानतेने करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.